नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर आहो आणि यशवंत स्टेडियमवर जे आहे हिवाळी अधिवेशनाच्या आंदोलनासाठी पॉईंट दिलेले आहे. आपल्या मागण्या मागण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, हक्क आहे, पण एक असा विभाग आहे, पोलीस प्रशासन विभाग आहे की ते आपल्या हक्काच्या मागण्या मागू शकत नाही. ड्युटींचे त्यांचे वेळ ठरल्या जात नाही आणि अशा अनेक समस्यांनी ग्रस्ती असतात पोलीस विभाग. तरीसुद्धा त्यांनी मागण्या मागाव कोणाकडे? पण असंच एक आंदोलन आपण बघू शकता या ठिकाणी, सनय छत्रपती
शासन पक्ष.
शासन पक्ष या मार्फत जे आहे एक रिटायर्ड पोलीस अधिकारी आहे, त्यांनी मुंबई पोलीस समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी विशेष करून जे आहे पोलिसांच्या मागण्यासाठी, हे जे बघू शकता ना पोलीस यांच्या काही ज्या समस्या आहे पोलिसांच्या, त्या समस्याच्या मागण्यासाठी या ठिकाणी त्यांनी एक आंदोलन दिलं आहे. सर असे या, काय नाव आहे तुमचं, परिचय द्या.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव परशुराम बाबुराव लोखंडे. मी मुंबई पोलीस समितीचा अध्यक्ष आहे, सनय छत्रपती शासन पक्ष. आमच्या पोलीस बांधवांना सगळे शिव्यात देतात, परंतु त्यांच्या अडीअडचणीविषयी कोण जाणून घेत नाही आणि त्याविषयी कोण बोलतही नाही, त्याच्याविषयी कोणी आवाजही उठवत नाही आणि पोलिसांचा कोण वाली नाही आहे. तर आमच्या प्रमुखांनी अशा मागण्या आहेत की पोलिसांचं जे 12 तासाचं कर्तव्य आहे ते घरातून निघाल्यापासून घरी परत जाईपर्यंत 16 तास 20 तास लागतात. पनवेल, कर्जत एवढं लांबून, हां, पूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांना घर सोडल्यापासून घरी जायला त्यांना 16 ते 18 तास लागतात.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांची ते कहाणी आहे.
तर पोलिसांसाठी 8 तासाचं कर्तव्य करावं आणि त्याच्यासाठी शासनाने त्वरित प्रभावाने शासन निर्णय जारी करावा. आणि जी म्हातारपणी आवश्यकता आहे वृद्धावस्थेत पोलिसांना जी कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ तो हयातीपर्यंत मिळायला हवा, तो मिळत नाही आहे. त्याच्यामुळे खूप हाल होतात.
हे नेमकं एक सांगा मला, तुम्ही पोलीस प्रशासनामध्ये कार्यरत राहिले, या एवढ्या नेमक्या समस्या का उद्भवतात त्या पोलीस विभागामध्ये?
कसं आहे माहिती आहे का,
काय कारण काय आहे त्याला?
पोलीस आजारी पडलेला आहे, जास्तीत जास्त आजाराने ग्रस्त झालेला आहे. त्याचं कारण हे आहे की पोलिसाला वेळच्या वेळी जेवायला मिळत नाही, वेळच्या वेळी झोप मिळत नाही, कुटुंब ताण असतो, वरिष्ठांचा ड्युटीचा ताण असतो, घरी कुटुंबाकडे लक्ष देता येत नाही.
डोक्यावर ताण भरपूर असतो.
जर मुलगा मुलगी आजारी असेल, बायको आजारी असेल तर त्याला वेळ देता येत नाही. आता नुकतीच मागच्या एक 7-8 महिन्यापूर्वी आमच्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केली. त्याचं कारण काय होतं साहेब, तर नवरा मला वेळ देत नाही.
या पोलीस अधिकाऱ्यांना, आमच्या पोलिसांना हप्त्यातून एक दिवस साधी सुट्टीसुद्धा मिळत नाही. जी साप्ताहिक सुट्टी ज्याची घटनेमध्ये तरतूद आहे, तर ती साप्ताहिक सुट्टी मिळत नाही, वेळच्या वेळी रजा मिळत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबाकडे पूर्ण दुर्लक्ष होतं पोलिसांचं आणि मग त्याची मानसिक अवस्था ढासळून जाते. मग तो नीट नोकरीसुद्धा करू शकत नाही आणि मग त्याला समुपदेशन केलं जातं, काहीतरी ताणतणावाची शिबिरं आयोजित केली जातात. तसं काही न करता फक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांनी जर लक्ष घातलं आणि त्यांना वेळच्या वेळी साप्ताहिक सुट्ट्या दिल्या, नैमित्तिक रजा वेळच्या वेळी दिल्या त्यांच्या अडीअडचणीच्या वेळी, तर त्यांच्या बऱ्याचशा समस्यांचा हल होईल. आता मुंबईतील BDD चाळीतल्या पोलिसांच्या नावे घरं करण्यात आली आहेत काही आर्थिक मोबदला घेऊन. तर त्याचप्रमाणे BIT चाळीमध्ये काही पोलीस राहत आहेत, 250 कुटुंब आहेत, तर त्यांचीसुद्धा तशी मागणी आहे की बाबा आमच्याकडून काही मोबदला घ्यावा आणि आमच्या नावावरती घरं करून देण्यात यावीत मालकी तत्वावरती. ते मोबदला द्यायला तयार आहेत. काही शासकीय निवासस्थाने आहेत, तिथे 3-3 पिढ्या आता पोलिसांच्या राहत आहेत, तर त्यांनाही त्यांची घरं काही आर्थिक मोबदला घेऊन त्यांच्या नावावर करण्यात यावीत. आणि इतरही काही छोट्या मोठ्या मागण्या आहेत, त्याविषयी मी 24/10 आपल्या मुख्यमंत्री साहेबांना, जे आमचे गृहमंत्री साहेब आहेत, त्यांना सविस्तर निवेदन सादर केलेलं आहे. आणि मागील जवळजवळ 20-25 वर्षापासून हा मी पत्रांचा पाठपुरावा करीत आहे.
20 वर्षापासून हा लढा देत आहे.
20 याच्यामध्ये 2004 पासून पत्र आहेत माझी.
बरं, हे आता तुम्ही रिटायर्ड पोलीस अधिकारी आहे म्हणून हे मागणी करत आहे, पण जे सेवेत आहे ते मागण्या करत नाही, बोलत नाही.
अहो ते गुलाम आहेत, गुलाम आहेत ते. ह्यांचं जीवन हे गुलामीच आहे.
तुम्ही सेवेत असताना तुम्ही अशा मागण्या केल्या होत्या का?
अगदी ह्या काय माझ्याकडे आहेत ना, आत्ताही आहेत.
म्हणजे सेवेमध्ये असताना
हे बघा 2004 सालचं आहे, मी आत्ता रिटायर झाले 24ला. हे बघा वेश प्रवासाप्रमाणे रेल्वेची सुविधा.
त्यावेळेस तुम्हाला वैयक्तिक त्रास नाही झाला मग वरिष्ठांकडून?
नाही नाही नाही, माझ्या विनंती अर्ज आहेत ना, हे विनंती कोणीही करू शकतो. आपलं लोकशाही राष्ट्र आहे. बघा 2012चा अर्ज आहे आणि हा 2014चा अर्ज आहे. तर हा कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ आम्हाला मिळावा, तो 2013चा माझा अर्ज आहे साहेब. हा बघा, कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ मिळावा म्हणून 2013चा अर्ज आहे.
नक्कीच
तर ह्याचा विचार केला जात नाहीये.
नक्कीच
नुकतंच मी 10 आणि 11 तारीखला आझाद मैदान येथे उपोषण केलं होतं ह्या मागण्यांसाठी. आणि आता हे औचित्य साधलं या हिवाळी अधिवेशनाचं. आपले मुख्यमंत्री साहेब आपले इकडचेच आहेत नागपूरचे, म्हणून म्हटलं त्यांच्या घरी जावं, त्यांच्याकडे मागणं मांडावं, त्यांच्याकडे गाराणं घालावं की जेणेकरून आमच्या पोलिसांच्या मागण्या मान्य होतील, त्यांना न्याय मिळेल, कुठेतरी पिचलेला पोलीस आपल्या कुटुंबाला वेळ देऊ शकेल आणि उभारीने आपलं कर्तव्य बजावू शकेल.
नक्कीच पोलिसांच्याही सुद्धा अडीअडचणी असतात आणि त्यांच्याही समस्या आहेत, त्यांच्या समस्या सरकारने समजून घ्याव्या.
आणि पोलिसांनाही सुद्धा त्यांच्या मागण्या ज्या सरांनी ज्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या सुद्धा पूर्ण कराव्या अशीच मागण्यासाठी जे आहे सर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये हे एक आंदोलन करत आहे. नक्कीच गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस आहेत, ते मुख्यमंत्री सुद्धा आहे. पोलिसांच्या समस्यावर विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण 12-12 16-16 तास त्यांना आपला कर्तव्य बजावावा लागतो. अशा वेळेस अनेक समस्या निर्माण होतात, त्यांच्या परिवाराकडे सुद्धा दुर्लक्ष होतं. या सगळ्या समस्यावर लक्ष देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्ष देऊन त्यांच्या समस्या सोडवाव्या हीच मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.